सगळ्यात पहिली गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे, सगळ्या मुला मुलींना मला इथे सांगायचं आहे, तुम्ही आयुष्यात घडलात नाही घडलात, तुम्ही काही अचीव केलं नाही केलं, तुम्ही व्यसनी झाला, तुम्ही जुगारी झाला, तुम्ही काहीही झाला, जगात कुणाला काही फरक पडणार नाही except your parents. The purest intention in the world is parents intention. तुमचं चांगलं व्हावं असं वाटणाऱ्या फक्त दोन तीन व्यक्ती ह्या जगात आहेत, त्यामध्ये तुमचे आई वडील आहेत, बाकी कुणाला काहीच पडलेली नाही आहे. आणि मग ज्यांना पडलेली आहे त्यांच्याशी वादविवाद करायचे नाहीत. बऱ्याचदा मुलं मुली आईवडिलांशी एवढं उद्धट उत्तरं देत असतात, तुला काय कळतंय, तुला काय समजतंय. मला इथं असणाऱ्या प्रत्येक मुला मुलीला सांगायचं आहे, तुम्ही शिक्षण घेताय म्हणजे तुम्ही तुमच्या आईवडिलांवर उपकार करत नाही, तुमचे आईवडील तुमच्यावर उपकार करतायत. तुमच्या शिक्षणासाठी पैसा खर्च करून तो पैसा तो स्वतःच्या चैन विलासासाठी वापरू शकतात, तो पैसा स्वतःच्या रिटायरमेंटसाठी वापरू शकतात, पण त्यांनी प्रायोरिटी काय निवडली? माझ्या मुला मुलींचं शिक्षण. सायकोलॉजीमध्ये आम्ही रोल प्ले करतो, हा रोल प्ले आपण करूया. तुम्हाला फिरायला जायला आवडतं? मुला मुलींसाठी आहे बरं का, फिरायला जायला आवडतं? आपण एक उदाहरण घेऊया की समुद्र किनाऱ्यावर आपण फिरायला जायचं आहे. समजा तुम्ही तुमच्या कुटुंबियांबरोबर समुद्र किनाऱ्यावर फिरायला गेलाय, तुमच्याबरोबर तुमचं चार पाच वर्षाचं लहान भावंड आहे, तुम्ही दोघेजणं रेतीमध्ये खेळताय. आता ते तुमचं भावंड समुद्राच्या पाण्याकडे धावत चाललंय, तुम्ही काय करणार? काय करणार? पाण्यात जाऊ देणार? काय करणार मग? ओढून आणणार ना. पण त्याला समुद्राचं पाणी आकर्षित करते, त्याला त्या पाण्यावर स्वार व्हायचंय, त्याला त्या पाण्याचा आनंद घ्यायचा आहे आणि एकट्यानेच जायचंय. जाऊ देणार? पण तुम्ही जाऊ देत नाही आहे, तुम्ही ओढून आणताय म्हणून ते तुमच्याशी भांडतंय, तुम्हाला मारतंय, आकांड तांडव करतंय, आरडाओरडा करतंय, तुम्हाला शिवीगाळ करतंय. आता काय करणार? जाऊ देणार? आता आपण रोल प्ले चेंज करायचा. तुमच्या जागी तुमचे आईवडील आहेत, तुमच्या भावंडाच्या जागी तुम्ही आहात. बाहेरचं झगमगाटी जग तुम्हाला भूल पाडते. तुमचे आईवडील तुम्हाला सांगतात रात्री उशिरा जाऊ नको, असे असे कपडे घालू नको, मोबाईल जास्त वापरू नको, त्यांच्याबरोबर फिरू नको, ह्या मित्राबरोबर जाऊ नको, त्या मित्राबरोबर जाऊ नको. तुम्हाला आईवडिलांचा राग येतो, तुम्ही आईवडिलांशी भांडता. दुसऱ्यांच्या आईवडील किती फ्रीडम देतात, तुम्ही मला कसं बंधनात ठेवता. बाहेरच्या जगाचा धोका तुम्हाला कळत नाही, पण तुमच्या आईवडिलांना कळतो, कारण त्यांच्या त्यांना आयुष्याचा वीस ते पंचवीस वर्ष अधिक अनुभव आहे आणि अनुभवाची डिग्री ही जगातली सर्वोच्च डिग्री असते. म्हणजे तुम्ही आज ग्रॅज्युएट झालात, पोस्ट ग्रॅज्युएट झालात, पी एच डी जरी झालात आणि तुमचे आईवडील अडाणी जरी असले तरी तुमच्या आईवडिलांची डिग्री ही तुमच्यापेक्षा जास्त आहे, कारण आयुष्याचा अनुभव सर्वोच्च असतो.
ते मुलचित माहिती असेल तर सांगा. Two thousand seven T twenty World Cup, India versus England. Is there anything special? Two thousand seven T twenty World Cup, very nice. Yuvraj सिंगनं सहा बॉलमध्ये सहा षटकार मारले होते. कसं झालं होतं ते? इंग्लंडचा बॉलर होता अँड्रू फ्लिंटॉफ, तो युवराज सिंगला शिवी देतो, स्लॅगिंग करतो. आपल्याला कोणीतरी स्लॅगिंग म्हणजे कोल्हापुरी भाषेतल्या शिव्या बरं का. आपल्याला कोणी शिवी दिली तर काय होईल? आपल्याला आनंद होईल का? राग येणार ना, मुलं तरी कॉलर पकडायलाच जातील. आता युवराज सिंगसुद्धा बॅट घेऊन असा मारायला जातो. धोनी त्याला अडवतो आणि म्हणतो, आपण इथं रन काढायला आलो, तू मॅचवर फोकस कर. त्यानंतर कुणाची ओव्हर असते? येस, आणि त्याच्या प्रत्येक बॉलला सिक्स बसतो. याला आम्ही म्हणतो चॅनलायझेशन ऑफ अँगर. रागाचं चॅनलायझेशन तुम्हाला करता आलं पाहिजे. महात्मा गांधीजींना वर्णभेदावरून रेल्वेतनं उतरवण्यात आलं, आनंद झाला असेल का? दुःख झालं असेल, राग आला असेल, पण रागाचं त्यांनी काय केलं? स्वातंत्र्याचा लढा उभा केला. शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य असंच उभं केलं का छत्रपती व्हायचं म्हणून? मुघलांचा अत्याचार बघून त्यांना राग आला आणि त्यातून हिंदवी स्वराज्य निर्माण झालं. तुमच्या या प्रवासामध्ये कुणीतरी तुमचा अपमान करेल, कुणीतरी तुम्हाला डिव्हॅल्युएट करेल, तुम्ही करून दाखवा ना, तुम्ही त्यांना करून दाखवा. विनाकारण चुकीच्या गोष्टी, म्हणजे मुलांचा प्रवास अगदी पोलीस स्टेशनपर्यंत जातो, इथं भेट आणि तिथं भेट करत. असं न करता तुमचं कोणी जगातल्या सगळ्यात यशस्वी लोकांची यादी जर तुम्ही काढून पाहिली तर या लोकांचा कधी ना कधी अपमान झालेला होता आणि कुणी ना कुणी त्यांना डिव्हॅल्युएट केलेलं होतं, त्यातून ही लोकं यशस्वी झालेली होती. आणि बऱ्याचदा काय होतं, मुलांना ह्या वयामध्ये आपल्या अवतीभोवती आपल्या नातेवाईकांमध्ये श्रीमंत कुटुंबातली मुलं मुली असतात. कुणी आयफोन घेऊन फिरतं, कुणी बी एम डब्ल्यू घेऊन फिरतं, कुणी बुलेट घेऊन फिरतं. मग आपल्या मुलांना पण असं वाटायला लागतं, माझे आईवडील पण श्रीमंत असते तर किती बरं झालं असतं, मी सुद्धा ब्रँडेड लाईफ जगलो असतो, मी सुद्धा भारीतले कपडे घातलो असतो, मी सुद्धा क स्ट्रगल मला करावंच लागला नसता, मी सुद्धा मस्त लाईफ जगलो असतो. वपू काळेंचं खूप सुंदर वाक्य आहे, आयत्या मिळालेल्या वस्तूवर विश्व उभं राहू शकत नाही. रक्ताचा घाम करून जे विश्व उभं राहतं त्याची ऐट वेगळी असते, त्याचा डौल वेगळा असतो, त्याचं समाधान वेगळं असतं. हे विश्व तुम्ही तुमच्या हाताने निर्माण करायचं आहे. तुम्ही अडखळाल, ठेचकळाल, पडाल, पण त्यातून तुम्ही उभे राहाल. आयतं सगळं मिळत गेलं तर तुम्ही आयुष्यात कधीही प्रगती करू शकणार नाही. वडिलांच्या पैशावर घेतलेल्या बुलेटपेक्षा स्वतःच्या पैशातून घेतलेली सायकल ही आपल्याला आयुष्यात सगळ्यात जास्त स्वाभिमान देत असते. काही मजा नाही आहे आईवडिलांच्या पैशावर शायनिंग मारण्यात, काहीच मजा नाही आहे. स्वतःच्या हिमतीवर सगळं मिळवायचं आहे. एक फायनान्शियल डाटा आहे बरं का, ना more than ninety percent of the billionaires are first generation billionaires. म्हणजे जगातल्या सगळ्या श्रीमंत लोकांची यादी काढली तर त्यातले नव्वद टक्केहून अधिक श्रीमंत लोक हे फर्स्ट जनरेशन आहेत. म्हणजे त्यांच्या बापजाद्यांमध्ये कुणी एवढा पैसा पाहिलेला नव्हता, ते सोन्या चांदीचा चमचा घेऊन आलेले नव्हते. म्हणजे तुमची आजची परिस्थिती जर गरिबीची असेल, तुमचे आईवडील अतिशय कष्टाचं जीवन जगत असतील आणि तुम्हाला सगळ्या सुविधा देऊ शकत नसतील, तर तुमचे श्रीमंत होण्याचे चान्सेस सगळ्यात जास्त आहेत. अर्थात तुम्ही कष्ट केले तर. फायनान्शियल डाटा असं सांगतो की बिलेनियर्सच्या घरातली चौथी पिढी शून्यावर येते. कारण पहिली पिढी असते बिल्डर्स, ती संपत्ती उभी करतात. दुसरी पिढी असते प्रिझर्वर्स, ती संपत्ती मेंटेन करतात, कारण त्यांनी आपल्या आईवडिलांना कष्ट करताना पाहिलेलं असतं. तिसरी पिढी असते स्पेंडर्स, त्यांनी आपल्या आईवडिलांना कष्ट करताना पाहिलेलंच नसतं, त्यामुळे तो आपला पैसा खर्च करत असतात आणि त्यामुळे चौथी पिढी येते झिरो. असं होऊ नये यासाठी तुम्हाला कष्टाची, पैशांची किंमत कळायला हवी. If you judge a fish by its ability to climb on a tree, whole life it will stay in a belief that it is foolish. मराठीमध्ये सांगतंय, पाण्यात पोहणाऱ्या माशाची परीक्षा उंच उडी किती घेतोस यावरून करायची ठरवली आणि त्यावरून त्याला मार्क द्यायचे ठरवले, तर आयुष्यभर त्या माशाला काय वाटणार आहे? माझा काही उपयोगच. तुम्ही मला सांगा, सचिन तेंडुलकर सारखा षटकार लता मंगेशकर मारू शकतात का? लता मंगेशकर सारखं गाणं माधुरी दीक्षित म्हणू शकेल का? माधुरी दीक्षितसारखा ठुमका तुम्ही आम्ही मारू शकतो का? मी कथ्थक डान्सर आहे, पण मला पण तिच्यासारखा काही मारता येणार नाही. इथं प्रत्येकाचं वेगळं टॅलेंट आहे. मला काय येतंय हे मला बघायचं आहे आणि त्याचं बेस्ट मी काय करायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मुलांना मला सांगायची आहे, आपला स्टार्टिंग पॉईंट आपल्याला कळला पाहिजे. स्टार्टिंग पॉईंट म्हणजे काय? आदिवासी वाड्या वस्त्यावर जन्माला आलेला एखादा मुलगा किंवा मुलगी पंधराव्या वर्षी त्याचं आयुष्य आणि एखाद्या करोडपती घरामध्ये जन्माला आलेला मुलगा किंवा मुलगी त्याचं पंधराव्या वर्षीचं आयुष्य ह्याच्यामध्ये प्रचंड तफावत आहे हो. मग आदिवासी वाड्या वस्त्यावरील मुलांनी रडून चालणार नाही, त्याचं आयुष्य कसं आहे आणि माझं आयुष्य कसं आहे, मी कुठं आहे, तिथं माझ्याकडं काय आहे, त्याचं मी काय करू शकतो, that is the only, त्याचं मी काय बेस्ट करू शकतो, that is the only question. Three Idiot चित्रपट पाहिलाय? त्यामधला एक सीन आहे बघा, शर्मन जोशीनं राजूचं कॅरेक्टर प्ले केले. कॉलेजमध्ये इंटरव्ह्यू असतो, तो व्हीलचेअरवरून येतो, डेलिगेट्स बसलेले असतात. एक डेलिगेट्स त्याला विचारतो, आपका ॲक्सिडेंट हुआ है क्या? शर्मन जोशी तो राजू म्हणतो, आगे जो बिल्डिंग दिख रही है ना, उसके तीसरे माले से मैं कूद गया था. क्यों कूद गए थे? मुझे मुझे रेस्टिकेट किया था. क्यों रेस्टिकेट किया था मालूम होगा ना?
बताने की ज़रूरत नहीं है ना. मग तो डेलिगेट म्हणतो, इतना सब कुछ बताने के बाद आपको लगता है हम आपको सिलेक्ट कर देंगे? तेव्हा राजू म्हणतो, अगर आप लोग मुझे आज सिलेक्ट ना भी करे तो भी कोई अफसोस नहीं, क्योंकि मैं अपनी ज़िंदगी के साथ कुछ ना कुछ तो ढंग का कर ही लूँगा. हा आत्मविश्वास तुमच्यामध्ये पाहिजे. मांजर बघा, किती उंचावरून उडी मारलं तर एका मिनिटात चार पावलावर उभं राहतं आणि म्याव करून गुरगुरायला लागतं. ब-, सायकोलॉजीमध्ये रेझिलियन्स नावाचा एक शब्द आम्ही वापरतो. एक टेडी असते बघा, त्याला जोरात ढकलले तरी ती परत बाउन्स बॅक करते. असं बाउन्स बॅक करता आलं पाहिजे. तुम्ही काहीतरी करताय आणि त्यामध्ये तुम्ही यशस्वी नाही झालात म्हणजे सगळं काही उद्ध्वस्त झालं असं समजायचं बिलकुल कारण नाही. तुम्ही काय करताय यापेक्षा तुम्ही कसं करताय हे जास्त महत्त्वाचं आहे. सचिन तेंडुलकर काय केलं आयुष्यभर, काय काम केलं? क्रिकेट खेळला म्हणजे काय केलं? बॅटनी बॉलला मारणं, right? Is it a difficult task? असं काही जगावेगळं, अरे बापरे बॅटनी बॉलला कसं मारलं असं काय आहे का? नाही ना. पण त्यांनी ते काम असं केलं की तो क्रिकेटचा देव बनला. डॉली चायवाला, इंग्लंडचा रा चहा बनवणं काय अवघड आहे का हो काम? हं? पण इंग्लंडचा राजा येऊन त्याच्याकडे चहा पितो. तुम्ही काय करता यापेक्षा तुम्ही कसं करता हे महत्त्वाचं. तुम्ही भळे भेळचा गाडा काढला तरी चालेल, पण माझ्यासारखा मीच. तुम्ही म्हणाल मॅडम आम्ही मोठी मोठी स्वप्न करतोय बघतोय आणि तुम्ही चहाचा गाडा आणि भेळचा गाडा काढायला सांगता का? I didn't mean that. What I mean to say, आजचं जग हे अपॉर्च्युनिटीजनी भरलेलं आहे. आम्ही जेव्हा शिकायचो तेव्हा मेडिकल आणि इंजिनिअरिंगशिवाय दुसरा पर्याय नव्हता. आजचं जग हे प्रचंड अपॉर्च्युनिटीजनी भरलेलं आहे आणि आपल्या देशात इथून पुढच्या काळात जगामधल्या सगळ्यात जास्त अपॉर्च्युनिटीज असणार आहे. आत्ता फक्त तुम्ही स्वतःला तयार करायचं आहे, तुमच्याकडं काहीतरी बेस्ट असलं पाहिजे. त्यामुळे डिप्रेशनमध्ये जायचं काही कारण नाही आहे. मोबाईल आवडतो का? आवडतो दोन तीन कारणं सांगतात. मोबाईलमधून कुणी रागवत नाही, कुणी ओरडत नाही, कुणी सूचना देत नाही, कुणी काम सांगत नाही, कुणी तुलना करत नाही. मेडिकल रिझन काय आहे? ऑडिओ व्हिज्युअल मे मेडियम म्हणजे सतत दिसणारी वेगवेगळी चित्र, सतत येणारे आवाज हे मानवी मेंदूला आकर्षित करत असतात. मोबाईल जेव्हा मोबाईलमध्ये मी एखाद्या रील बघते, गेम खेळते, तेव्हा माझ्या ब्रेनमध्ये डोपामाइन नावाचे एक केमिकल तयार होतं आणि ते डोपामाइन मला फील गुडचा एक्सपिरियन्स देतं. मेंदू ते रजिस्टर करतं आणि मेंदू पुन्हा पुन्हा तो अनुभव मागत असतं. हे त्याच्यामागचं कारण आहे. आता आजच्या काळामध्ये मोबाईल वापरू नका वगैरे असलं रॉंग स्टेटमेंट मी करणार नाही, पण मोबाईलच्या बाबतीत एक वाक्य तुम्ही नेहमी लक्षात ठेवायचं आहे, mobile is a greatest gadget but at the same time it is a dangerous weapon.
ज्ञान घेण्यासाठी मोबाईलचा वापर करत असाल तर त्याहून अद्भुत पॉवरफुल आजच्या जगात काहीच नाही आहे. आम्ही जेव्हा शिक्षण घेत होतो तेव्हा एखाद्या गोष्टीचं शिक्षण, काहीतरी नॉलेज घ्यायचं असेल तर आमचे शिक्षक किंवा पुस्तकं याशिवाय पर्याय नव्हता. आज जगातल्या कोणत्याही विषयाचं नॉलेज एका क्लिकवर मी माझ्या घरात बसून घेऊ शकते. Knowledge is a power. ज्ञानमध्ये ज्ञान म्हणजे पॉवर आहे, त्यामुळे मोबाईलमधून मला ज्ञान मिळू शकतं, त्यामुळे मोबाईल पॉवरफुल आहे. पण रील्स बघण्यासाठी, गेम खेळण्यासाठी, टाइमपास करण्यासाठी, आता ऑनलाईन रमी बंद झालं ना, नवीन काहीतरी नवीन काहीतरी सुरू होईल, यासाठी जर तुम्ही मोबाईलचा वापर करत असाल तर त्याहून भयानक तुमचा सर्वनाश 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 करणारं दुसरं काहीही नाही. जपानमध्ये चौदा वर्षाच्या मुलानं डासाच्या आकाराच्या ड्रोनचा शोध लावलाय. डासाच्या आकाराचा ड्रोन. आपली चौदा वर्षाची मुलं राहू देत, चोवीस वर्षाची मुलं काय करतायत? जेवण झालं का? हाय, हॅलो, राईट? काही उपयोग नाही आहे. This is a trap. Mobile हा ट्रॅप आहे. काय ट्रॅप आहे? भारताच्या आदिवासी वाड्यावस्त्यातील गोरगरीब कुटुंबातील, शेतकरी कुटुंबातील, कामगार वर्गातील मुलं मोठी होऊ नये, ती शिकली सवरती होऊ नये, ती पैसे मिळवू नयेत, ती श्रीमंत होऊ नयेत, यासाठीचा हा ट्रॅप आहे. रात्रंदिवस स्क्रोलिंग करत बसल्यावर इन्व्हेन्शन काय करणार आहे, शिक्षण काय करणार आहे, मोठं कसं होणार आहे? मी ठरवायचे की या ट्रॅपमध्ये मी अडकायचे काय नाही अडकायचे. आईवडील सांगतात म्हणून, शिक्षक सांगतात म्हणून आपण मोबाईल बाजूला ठेवू शकत नाही. मला स्वतःला इन्साईट असला पाहिजे. त्यासाठी सेल्फ डिसिप्लिन, स्वयंशिस्तीशिवाय पर्याय नाही. मी मोबाईल किती वापरायचा, कशासाठी वापरायचा, मोबाईलमध्ये काय बघायचं, कारण मोबाईलमध्ये तुम्ही जे काही बघता त्याचा तुमच्या मेंदूवर शंभर टक्के परिणाम होतो. दोन हजार चोवीस साली ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीने, ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी प्रत्येक वर्षी एक शब्द जाहीर करते, वर्ड ऑफ the year. दोन हजार चोवीस सालचा शब्द आहे ब्रेन रॉट. ब्रेन रॉट म्हणजे मेंदू कुजणे, मेंदू सजणे, सडणे. म्हणजे ही युनिव्हर्सिटी काय सांगते की दिवसेंदिवस तंत्रज्ञान प्रगत होत चाललंय, दिवसेंदिवस मोबाईल स्मार्ट होत चाललेत, पण मानवी मेंदू सडत चाललेला आहे सततच्या स्क्रोलिंगमुळं. आता तुम्ही ठरवायचं आहे तुमचा मेंदू तुम्ही सडवायचा आहे का वापरायचा आहे. Choice is yours because life is yours. मी कधीही मुलांना असं सांगत नाही माझं आहे का आईवडिलांचं आहे का, हे आयुष्य तुमचं आहे, तुम्ही काय करायचं आहे, तुम्हाला आयुष्य घडवायचं का बिघडवायचं आहे, हा सर्वस्वी तुमचा निर्णय आहे. त्यासाठी ही संगत काय आहे ती तुम्ही बदलली पाहिजे. आता संगत झाल्यानंतर मुलींच्या बाबतीत साधारण चौदा पंधरा वर्षाची झाल्यानंतर कुठली गोष्ट बरं सगळ्यात जास्त आवडते, कुठली वस्तू सगळ्यात जास्त आवडते मोबाईलच्या आधी?
सांगत नाही माझा आहे का आईवडिलांचा आहे का, हे आयुष्य तुमचं आहे, तुम्ही काय करायचं आहे, तुम्हाला आयुष्य घडवायचं का बिघडवायचं आहे, हा सर्वस्वी तुमचा निर्णय आहे. त्यासाठी ही संगत काय आहे ती तुम्ही बदलली पाहिजे. आता संगत झाल्यानंतर मुलींच्या बाबतीत साधारण चौदा पंधरा वर्षाची झाल्यानंतर कुठली गोष्ट बरं सगळ्यात जास्त आवडते, कुठली वस्तू सगळ्यात जास्त आवडते मोबाईलच्या आधी? जेंट्स फार.